नमस्कार मित्रांनो, मी आहे धर्मराज JAIN BHAU. तर आहे भूमि अभिलेख याचे नवीन पोर्टल सुरू झाले आहे. तर त्यामध्ये आपल्याला एकाच पोर्टलवर मिळणार विविध 17 सेवांचा लाभ व त्या कोणकोणत्या सेवा आहे तर त्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहणार. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महसूल विभागाकडून आनंदाची बातमी. वारंवार येणाऱ्या तांत्रिक अडचणी, 7/12 उतारा ऑनलाईन डाउनलोड न करता येणे अशा विविध बाबीची दखल घेऊन भूमि अभिलेख विभागाने भूमि अभिलेख न्यू पोर्टल सुरू केले आहे. आता या नवीन भूमि अभिलेख पोर्टलवरती शेतकऱ्यांना जमिनीसंबंधित सर्व सुविधा जलद गतीने व एकाच ठिकाणी मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन अद्ययावत सुरू करण्यात आलेल्या भूमि अभिलेख पोर्टलवरती शेतकरी व नागरिकांना एकंदरीत 17 सुविधांचा लाभ दिला जाणार आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना शेतीसंदर्भातील सर्व कामे, कागदपत्रे जशा प्रकारे 7/12 उतारा, नकाशा फेरफार इत्यादी कागदपत्रे काढण्यासाठी कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता भासणार नाही. घरबसल्या मोबाईलवरून काही मिनिटातच सर्व कागदपत्रे डाउनलोड करता येणार आहे. तुम्ही काही मिनिटांमध्ये भूमि अभिलेख पोर्टलवर पुढील 17 सुविधांचा लाभ मिळवू शकणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या विविध 17 सुविधांचा लाभ महसूल विभागाकडून नागरिकांना घरबसल्या जरी मिळत असला तरी यासाठी थोडीफार रक्कम मोजावी लागणार आहेत. पुढील 17 कागदपत्रांपैकी कोणतेही कागदपत्रे तुम्हाला हवे असेल तर त्यासाठी कमीत कमी 15 रुपये शुल्क तुम्हाला ऑनलाईन आकारण्यात येणार आहे. याची भरणा तुम्ही तुमच्या credit card, debit card, UPI आणि QR कोडच्या माध्यमातून करू शकता. तर मित्रांनो, कोणकोणत्या 17 सेवा आहे ते पाहू. तर इथे पाहू शकता, 7/12 उतारा डिजिटल स्वाक्षरीसह, त्यानंतर 8 अ उतारा डिजिटल स्वाक्षरीसह, त्यानंतर आहे फेरफार उतारा, त्यानंतर आहे 7/12 फेरफारसाठी ऑनलाईन अर्ज, मालमत्ता पत्रक, प्रॉपर्टी कार्ड, मालमत्ता पत्रक फेरफार, अधिकार क्षेत्र जाणून घेणे आणि मित्रांनो फेरफार स्थिती तपासणी, प्रलंबित दिवाणी न्यायालयीन प्रकरण आणि मित्रांनो ई अभिलेख, ई नकाशा, भूनकाशा आणि मित्रांनो आपली चावडी, ई मोजणी, अभिलेख पडताळणी, ई चावडी, जमीन महसूल भरणा, ई कोर्ट, ई पीक पाहणी.
तर मित्रांनो, नागरिकांसाठी भू अभिलेख हा नवीन पोर्टल अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. त्यामुळे अनेक कामे घरबसल्या होतील, परिणामी वेळ वाचेल व सर्व कामे जलद गतीने होतील. याचप्रमाणे याची विविध सुविधा देण्यात आलेली आहेत. अशा प्रकारे शेतकऱ्यांना भूमी अभिलेखाच्या नवीन प्रणालीद्वारे वारस नोंदणीसाठी घरबसल्या ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या नवीन पोर्टलवर जाऊन त्या भूमी अभिलेखाची संपूर्ण माहिती घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या वेबसाईटची लिंक दिली आहे, तर लिंकवर क्लिक करा. लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे तुम्हाला असा इंटरफेस ओपन होईल. तर तुम्ही ते डाव्या साईडला पाहू शकता की आपल्याला सर्व सेवांचा इथे सर्व सेवा दाखवलेल्या आहे. तर तुम्ही ज्या पण सेवेसाठी अर्ज करणार आहात किंवा तुम्हाला जे पण डॉक्युमेंट डाउनलोड करायचे असेल, ज्या पण सेवेचा लाभ घ्यायचा असेल, तर तुम्ही त्या सेवा पाहू शकता. इथे संपूर्ण सेवा दाखवलेल्या आहे. इथे 7/12 उतारा आहे, इथे 8 उतारा आहे, इथे खूप सारे दाखवले आहे. मी तशी तुम्हाला लिस्ट पण सांगितली होती. तर तुम्हाला 7/12 उतारा हा डाउनलोड करायचा असेल तर तुम्हाला 7/12 उतारा डाऊनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, तर तुम्ही ते पाहू शकता तुम्हाला इथे विचारलेलं आहे ULPIN हा नंबर आहे का तुमच्याकडं, तर आपल्याकडं हा नंबर नाही आहे. तर त्यानंतर आपले दाखवलेला आहे विभाग, तर इथे विभाग निवडायचा आहे आपल्याला. जो पण तुमचा विभाग आहे तो विभाग निवडा. तर इथे सर्व विभाग दाखवलेले आहे, तुम्ही पाहू शकता, ते विभाग निवडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथे जिल्हा निवडायचा आहे, तुमचा जो पण जिल्हा असेल तो जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्याच्या नंतर तुम्ही ते पाहू शकता, तुम्हाला इथे तालुका निवडायचा आहे. इथे खाली तालुका दाखवलेला आहे, तर इथे तालुका निवडा. तुमच्या इथे जो पण तालुका असेल तो निवडा. तालुका निवडल्याच्या नंतर तुम्हाला इथे गाव निवडायचे आहे, तर इथे गाव निवडा. तुमचं जे पण गाव असेल तुम्ही ते गाव पाहू शकता. तुमच्या जिल्ह्यामध्ये आणि तुमच्या तालुक्यामध्ये किती गाव आहे तुम्ही ते डायरेक्ट येऊन पाहू शकता आणि तुम्ही तुमचा जे पण तुमचं गाव आहे ते निवडू शकता. गाव निवडल्याच्या नंतर तुम्ही ते पाहू शकता, तुमचा सर्वे नंबर म्हणजे तुमचा गट नंबर विचारलेला आहे, किंवा तुमच्या पहिल्या नावाने पण शोधू शकता तुम्ही, किंवा तुमच्या मधल्या नावाने पण शोधू शकता, किंवा तुमच्या आडनावाने पण शोधू शकता, किंवा तुम्ही अक्षरी सर्वे नंबर किंवा गट नंबर या दोन्हीमधून पण चेक करू शकता. तर आपल्याकडे गट नंबर उपलब्ध आहे, तर आपण गट नंबर टाकू. तर आपण गट नंबर टाकल्यानंतर शोधा बटनावर क्लिक करू. शोधा बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता उपसर्वे नंबर, तर उपसर्वे नंबर इथे पाहू शकता, आपला जो गट नंबर टाकला तो दिसेल तुम्हाला. त्यानंतर इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो पण तुमचा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकून घ्या व्यवस्थितरित्या.
मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे पाहू शकता अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल. इंटरफेस ओपन झाल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता 7/12 उतारा पहा, इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर इथे थोडा वेळ लागेल, इथे लोड होत आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे तुमचा 7/12 पाहू शकता. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुमचा 7/12 पाहू शकता आणि तुम्हाला हा विदाऊट म्हणजे याच्यावर हे इथे वॉटरमार्क आहे, हे वॉटरमार्क नसत लागेल तर तुम्हाला 15 रुपये शुल्क देऊन तुम्ही हा 7/12 क्लीन डाउनलोड करू शकता, म्हणजे त्यावर कोणतेही वॉटरमार्क येणार नाही. तुम्ही ते पाहू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचा 7/12 हा 15 रुपयामध्ये डाउनलोड करू शकता विथ वॉटरमार्क. तर त्यामध्ये असे कोणतेही वॉटरमार्क दिसणार नाही. तुम्हाला इथं कसं वॉटरमार्क दिसत आहे, हा फ्री 7/12 आहे म्हणून तुम्हाला हे वॉटरमार्क दिसत आहे. त्यामुळे तुम्ही इथे तुम्हाला फ्रीमध्ये वॉटरमार्क मिळेल आणि तुम्ही कधी 15 रुपये देऊन कधी 7/12 काढला तर तुम्हाला हे वॉटरमार्क दिसणार नाही. तर तुम्ही ते पाहू शकता. अशाच प्रकारे परत तुम्ही 8 उतारा हा डाउनलोड करू शकता. तर 8 उतारा यावर क्लिक करा. 8 उतारावर क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता परत तुम्हाला जसं मी सांगितलं होतं पहिले तसंच तुम्हाला इथे निवडायचं आहे. इथे विभाग निवडा. विभाग निवडल्यानंतर तुमचा जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तालुका निवडायचा आहे तुम्हाला, तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं गाव किंवा शहर निवडायचं आहे. तुमचं जे पण असेल, तुम्ही ग्रामीण भागात आहे की शहरा भागात आहे ते तुम्हाला तुमचे निवडायचं आहे. ते निवडल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता खाता क्रमांक किंवा पहिले नाव किंवा मधले नाव किंवा आडनाव. तर आपण इथे नावानं पण शोधू शकतो. तर इथे नाव पण शोधू शकतो नाव टाकून डायरेक्ट, किंवा तुमचा खाते नंबर असेल तर खाता नंबर पण टाकू शकता. तुमच्या सातबाऱ्यावर तुम्हाला दाखवतो मी सातबाऱ्यावर कुठं असतो. तर 2 मिनिटांवर परत एकदा सातबाऱ्यावर जाऊ आपण. 7/12 उतारा डाऊनलोड या बटनावर क्लिक करू. परत एकदा इथे विभाग निवडू. विभाग निवडल्यानंतर इथे परत एकदा जिल्हा निवडू. परत एकदा इथे फुलंब्री इथे तुमचा जो पण तालुका आहे तो निवडा. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता तुमचं जे पण गाव आहे ते गाव निवडा. गाव निवडल्यानंतर तुमचा इथे सर्वे नंबर टाका. सर्वे नंबर टाकल्यानंतर तुमचा गट नंबर म्हणतात त्याला, गट नंबर टाकून घ्या. गट नंबर टाकल्यानंतर उपसर्वे नंबर परत तोच नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला ते परत एकदा मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही इथे थोडा वेळ लागेल. इथे झाल्याच्यानंतर इथे 7/12 पहा उतारा पहा या बटनावर क्लिक करा. 7/12 उतारा पहा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं 7/12 दिसेल. त्यावर तुम्ही ते पाहू शकता. इथे तुमचा खाता क्रमांक असं लिहिलं असतं, खाता क्रमांक. तर इथे तुम्हाला तुमचा 2 अंकी, हे 3 अंकी किंवा 4 अंकी खाता क्रमांक असतो. तर तुम्ही तुमचा खाता क्रमांक हा पाहून घ्यायचा आहे आणि त्या खाता क्रमांकावर तुम्ही तुमचा 8 उतारा हा डाउनलोड करू शकता. तर इथे आपण बघून घेऊ आपला खाता क्रमांक कोणता आहे. खाता क्रमांक पाहिल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे तुम्हाला 8 उतारा डाउनलोड करा यावर क्लिक करायचं आहे. 8 उतारा डाउनलोड या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे थोडा वेळ लागेल. ते पाहू शकता अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल, 8 उतारा डाउनलोड करा म्हणून. तर इथे आपल्याला परत एकदा विभाग निवडायचा आहे. विभाग निवडल्याच्यानंतर तुम्हाला इथे जिल्हा निवडायचा आहे. परत जिल्हा निवडल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता, इथे तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचं गाव निवडायचं आहे. तर व्यवस्थित तुमचं गाव निवडून घ्या. गाव निवडल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे तुमचा खाते क्रमांक टाकायचा आहे. जो पण तुमचा खाते क्रमांक असेल तुमच्या सातबाऱ्यावर, तिथे समोरच लिहिलेलं असतं तो सातबाऱ्यावर, तर तो व्यवस्थितरित्या तुम्हाला खाते क्रमांक पाहून घ्यायचा आहे. खाते क्रमांक पाहिल्याच्यानंतर तुम्हाला इथे परत एकदा खाते क्रमांक दिसेल. त्यानंतर परत एक तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर परत एकदा टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्यानंतर तुम्ही ते पाहू शकता 8 उतारा पहा, इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, इथे थोडा लोडिंग होईल आणि तुमचा 8 उतारा हा दिसेल. 8 उतारा तुम्ही काही सेकंदामध्ये पाहू शकता. इथे तुम्हाला कधी परत याच्यावर पाहू शकता तुम्ही, याच्यावर पण वॉटरमार्क आहे. तर तुम्हाला इथे 15 रुपये शुल्क देऊन तुम्ही कधी हे डाउनलोड केलं तर तुम्हाला हे वॉटरमार्क दिसणार नाही. तुमचं क्लीन 8 उतारा हा डाउनलोड होईल किंवा 7/12 तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर त्यावर पण तुम्हाला शुल्क कधी तुम्ही भरले, पे केले 15 रुपये, तुम्हाला त्यावर वॉटरमार्क मिळणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कोणत्याही 17 सेवांचा लाभ घेऊ शकता आणि त्या 17 सेवांचा व्यवस्थितरित्या वापर करून तुमचा कुठेही न जाता तुम्ही स्वतः घरी बसून त्याचा उपयोग घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्राला शेअर करा, म्हणजे ते पण कुठेही सातबाऱ्यासाठी, 8 उताऱ्यासाठी, फेरफारसाठी कुठेही जाण्याची गरज पडणार नाही आणि ते पण स्वतः 15 रुपयामध्ये त्यांचे हे घरी सातबारा उतारा, 8 उतारा, फेरफार इत्यादी मालमत्तेचे कोणतेही प्रॉपर्टी कार्ड असो की कोणतेही डॉक्युमेंट असो, ते स्वतः डाउनलोड करून त्यांचे पैसे वाचू शकता आणि ते 15 रुपयात फक्त इथे सर्व 15 रुपये शुल्क पे करून इथे ते डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.